नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण आज ॲग्रीस्टॅक योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आता ही ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे काय? बरेच शेतकरी या योजनेपासून मित्रांनो वंचित आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेबद्दल कोणतीही गोष्ट माहीत नाही. काही शेतकऱ्यांना तर या योजनेचं नाव देखील आत्ताच कळालं असेल. मित्रांनो, या योजनेबद्दल बऱ्याच ठिकाणी चर्चा उठत आहे आणि ही योजना नेमकं कशासाठी आणि कोण आपल्या भारत सरकारने अंमलात आणलेली आहे या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही कुठेही जाऊ नका. शेतकऱ्यांच्या हक्काचे चॅनल Arvind Agro Tech ला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, संपूर्ण योजनेबद्दल डिटेल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळत असते. चला तर मित्रांनो, लगेच सुरुवात करूयात. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक योजना नेमकं हे काय भानगड आहे, ही शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारची अशी योजना आहेत आणि कशा प्रकारे या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळू शकतो, कशा पद्धतीने या योजनेचा लाभ शेतकरी घेऊ शकतात. मित्रांनो, हे बघा, ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये आता ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे काय, सगळ्यात अगोदर आपण हे जाणून घेऊ. मित्रांनो, भारत सरकारचं आपले जे भारतीय शेतकरी आहेत त्यांची शेती डिजिटल करण्याचं हे एक मिशन आहे. म्हणजे मित्रांनो, याला योजनेचं नाव दिलेलं आहे, पण भारत सरकारचे एक मिशन आपल्याला म्हणता येईल, कारण भारत सरकारच्या अनुसरून संपूर्ण शेतकऱ्याचा जो सातबारा आहे, म्हणजे जी शेती त्यांच्या नावे आहे ती पूर्ण डिजिटल झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मित्रांनो ही ॲग्रीस्टॅक योजना सरकारने चालू केलेली आहे किंवा चालू झालेली आहे. आता मित्रांनो, या योजनेचे सर्वसामान्य शेतकऱ्याला कोणत्या प्रकारचे फायदे आहेत आपण तेही लगेच जाणून घेऊयात. मित्रांनो, या योजनेमध्ये जे शेतकरी आहेत त्याचा सातबारा, जे काही जमिनीचे डॉक्युमेंट असतील मित्रांनो, ते सर्व ॲटोमॅटिक आधार कार्डला लिंक होऊन जातील. तुम्ही ज्यावेळेस या योजनेमध्ये फॉर्म नोंदणी करता त्यावेळेस तुमचे सगळं जे शेतीशी रिलेटेड पूर्ण ज्या योजना असतात सरकारच्या, ते योजना ॲटोमॅटिक तुमच्या शेतीवर सगळ्या डिपेंड राहतील किंवा म्हणजे लिंक होऊन जातील. जसं की आपला आधार कार्डला आपला मोबाईल नंबर किंवा आपलं बँक अकाउंट लिंक असतं, याचप्रमाणे आपल्याला पूर्ण डिजिटल योजनांची पूर्ण जी सोय असते किंवा जो लाभ असतो ते आपल्या बँक अकाउंटमध्ये लगेच मिळणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही म्हणता की लाभ आतापर्यंत मिळतच होता, जसं की आपल्या लाडके बहिणीचे पैसे असतील, काही पीक विम्याचे पैसे असतील, काही आपले नरेंद्र मोदी जशी कुसुम योजना वगैरे सगळ्या योजनांचे जे आतापर्यंत तुम्हाला पैसे पडत होते. आता मित्रांनो, याच्यामध्ये काय आहेत की शेतीसाठी सरकारच्या भरपूर सगळ्या योजना आहेत, पण बऱ्याच योजना शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना माहीत नाहीत. आणि मित्रांनो, या सगळ्या योजनांचा शेतकऱ्यांना लाभ मिळण्यासाठी हे योजनेचा मुख्य उद्देश आहे की या सर्व योजनांचा आपल्या भारतातल्या सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे. आता मित्रांनो, या योजनेचा उद्देश लक्षात घेता असं समजतं की ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी किंवा शेतकऱ्यांच्या चांगल्यासाठी आहे. पण मित्रांनो, या योजनेवर बरेच टीकासुद्धा आहेत. कारण मित्रांनो, ज्यावेळेस आपलं सगळं जो शेतीचा नमुना असेल, जो सातबारा असेल किंवा शेतीशी संबंधित जे सगळे कागदपत्र असतील, हे सगळे ऑनलाईन झाल्याच्या नंतर याचा फायदा मित्रांनो स्कॅमर उचलू शकतात किंवा काही विरोधक उचलू शकतात. विरोधक म्हणजे मित्रांनो, ज्या खाजगी कंपन्या आहेत, या कंपन्या आपल्या शेतकऱ्यांचा डाटा यूज करून शेतकऱ्यावर मित्रांनो शेतीसाठी काहीतरी आपल्याला प्रकरण येऊ शकते, अडचण येऊ शकते. मित्रांनो, याचबरोबर या योजनेमध्ये काही खाजगी कंपन्यांचा समावेश असल्याने, कारण मित्रांनो खाजगी कंपनीतून जे तुम्हाला जसं की शेतीसाठी लागणारं जे काही साहित्य असेल, जसं की ठिबक सिंचन, तुषार सिंचन, वेगवेगळे काही ज्या वस्तू असतात मित्रांनो, ज्या शेती संदर्भात आपल्याला लागतात, त्यांचा समावेश या योजनेमध्ये सरकारने केलेला आहे. तर मित्रांनो, सगळ्यात मोठी टीका ही उचलत आहे आता की जर या खाजगी कंपन्यांचा समावेश जर आपल्या शेतीसाठी झाला किंवा पूर्ण डिटेल माहिती त्यांच्याकडे आपली गेली तर मित्रांनो बऱ्याच काही गोष्टी पुढे होऊ शकतात, तुम्ही विचार करू शकता या गोष्टीवर. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या टीका या योजनेबद्दल उचलल्या येतात. मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमधला उद्देश हे होता की आपल्याला योजनेबद्दल माहितीसोबतच या योजनेचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे लाभ मिळेल किंवा शेतकऱ्यांसाठी ही योजना योग्य आहे की अयोग्य आहे, मित्रांनो हे आपल्याला सगळ्यात अगोदर जाणून घ्यायचं होतं. मित्रांनो, जी माहिती आतापर्यंत मी तुम्हाला दिली त्याच्या अनुसरून तुम्ही स्वतः विचार करा, ही योजना तुमच्यासाठी कशा प्रकारे लाभदायी किंवा तुमच्यासाठी ही योजना योग्य आहे का. मित्रांनो, अजून या योजनेमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. या योजने जर शेतकऱ्यामध्ये आली, आपल्या महाराष्ट्रात ही योजना एकदा सुरू झाली मित्रांनो, तर प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही डॉक्युमेंट किंवा कोणत्याही कागदपत्राची गरज नाही. त्यांनी फक्त एक स्वतःचा आधार कार्ड नेऊन महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन भेट द्यायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ती पूर्ण प्रक्रिया करून म्हणजे तुमचं पूर्ण 7/12 डिजिटल किंवा तुमच्या शेतीचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते पूर्ण डिजिटल होऊन मित्रांनो एकत्र होतील आणि तुमचं एक डिजिटल शेती म्हणजे डिजिटल शेती करण्याचा हे सरकारचं जे होते मित्रांनो या योजनेमार्फत त्यांना पूर्ण करायचं आहे मित्रांनो. आणि ही योजना आतापर्यंत UP, Karnataka, Andhra Pradesh यांसारख्या राज्यामध्ये मित्रांनो लागू झालेली आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेबद्दल माहिती आहे मित्रांनो, पण अजून महाराष्ट्रामध्ये या योजनेची संकल्पना मांडली गेलेली नाही आहे, योजना बऱ्यापैकी सुरू झालेली नाही आहे. तर मित्रांनो, या ज्या टीका आतापर्यंत मी तुम्हाला सांगितल्या, 2-3 प्रकारच्या टीका ज्या योजनेमार्फत करण्यात आल्या, तर मित्रांनो या टीकावर तुमचं काय म्हणणं आहे? ही योजना आपल्यासाठी मित्रांनो, कारण मी एक सर्वसामान्य शेतकरीच आहे, ही योजना आपल्यासाठी कशा प्रकारे लाभदायी ठरू शकते किंवा योजना आपल्यासाठी योग्य आहे का, हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनावर नवीन प्रकारचे अपडेट पाहण्यासाठी, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Techला सबस्क्राईब करून टाका. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.